हॅलो स्टुडंट, बेसिक इंग्रजी जर शिकायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक कोणता? Of course tense. पण tense जर मी तुम्हाला म्हणाले की मी तुम्हाला एका सेकंदात तुम्हाला tense कसा करायचा ते शिकवेल, टेन्सचे बदल कसे करायचे शिकवेल आणि तेही एका सेकंदामध्ये तुम्ही करू शकणार आहात, तर काय आहे ही एक सेकंद TRICK, ती आज आपण अभ्यासणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण अभ्यासूया tense आणि तेही एका सेकंदामध्ये. कोणती आहे ती TRICK आपण पाहणारच आहोत. चला तर स्टुडंट्स, जो की इंग्रजी शिकण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असा जो बेसिक टॉपिक आहे तो असतो tense. यामध्ये बऱ्याचशा अशा बेसिक गोष्टी असतात ज्या विद्यार्थ्यांना माहिती नसतात, परंतु आज आपण वेगळ्या पद्धतीनं हा tense जो आहे तो शिकणार आहोत आणि ही जी TRICK आहे ती मी तुम्हाला शिकवत असताना सांगणार आहे की कशी आहे आणि कोणती आहे ती एक सेकंदची TRICK. चला तर बघूया. सी स्टुडंट, आता मी तुम्हाला केवळ एकच वाक्य नाही तर मी तुम्हाला चार प्रकारचे वाक्य सांगणार आहे. tense मधल्याच एकाच tense वरून आपण त्याच टेन्सचे चार प्रकारचे वाक्य बघणार आहोत. जसं की बघा, पॉझिटिव्ह सेंटेन्स असेल म्हणजेच होकारार्थी वाक्य असतील, निगेटिव्ह सेंटेन्स असेल म्हणजेच त्याच वाक्याचं तुम्हाला निगेटिव्ह सेंटेन्स बनवायचं असेल, किंवा तुम्हाला जर त्याच वाक्यापासून इंटरोगेटिव्ह बनवायचं असेल म्हणजे प्रश्नार्थक वाक्य बनवायचं असेल, त्या प्रश्नार्थक वाक्याचे दोन प्रकार असतात, व्हर्बल क्वेश्चन आणि WH टाईपचा क्वेश्चन. मग तो कोणताही क्वेश्चन असो, म्हणजे पहा आजचा हा भाग जर तुम्ही अभ्यासलात शिकलात तर तुम्हाला हे चारही प्रकारचे वाक्य अगदी सहज जमणार आहे आणि तेही यस एका सेकंदामध्ये. चला तर बघूया. सी स्टुडंट, सपोज मला असं म्हणायचं आहे की मी काम करते. एक जनरल फॅक्ट आहे जे आपण सांगत असतो ते वाक्य की मी काम करते. ओके, सपोज आता मला हे वाक्य सांगायचं आहे, मी काम करते. ओके, मी काम करते किंवा मी काम करतो. आता हे जर वाक्य असेल तर तुम्ही पॉझिटिव्ह मध्ये कशा पद्धतीने करणार? सिम्पली बघा, मी साठी सब्जेक्ट घ्यायचा आहे आपल्याला आय आणि काम करण्यासाठी शब्द येतो वर्क. कन्सेप्ट महत्वाचा आहे स्टुडंट, आधी कन्सेप्ट समजून घेऊया. वाक्य छोटं आहे का मोठं हे महत्वाचं नाही, तर छोट्या वाक्यांवरून मी छोटं वाक्य मुद्दाम घेते कारण व्हिडिओ खूप लांब होऊ नये. सो छोट्या छोट्या वाक्यांवरून तुम्हाला एकदा कन्सेप्ट क्लिअर झाला की वाक्य कसंही कितीही मोठं असू द्या तुम्ही ते करू शकणार आहात. फक्त जागेअभावी मी छोटं वाक्य घेते. सो बघा, मी काम करते तर काम करण्यासाठी शब्द आहे वर्क. ओके, सो बघा वाक्य कसं होईल, I work. Positive मध्ये मी काम करते, I work. आता समजा हेच वाक्य मला निगेटिव्ह मध्ये सांगायचे, मी काम करत नाही, तर तुम्हाला काय घ्यावं लागतं बघा, सिम्पली तुम्हाला घ्यावं लागतं I don't हा शब्द तुम्हाला ऍड करावा लागेल, I don't work. Okay, I don't work, मी काम करत नाही. पण समजा तुम्हाला या वाक्याचं मी काम करते या वाक्यापासून तुम्हाला प्रश्न बनवायचा असेल तर प्रश्न बनवत असताना मी सांगितलं तुम्हाला की दोन प्रकारचे प्रश्न आपण बनवू शकतो. एक तर असा प्रश्न की ज्याचं उत्तर हो किंवा नाही येईल, ज्याला आपण वर्बल क्वेश्चन असं म्हणत असतो. तर आता जर येस नो टाईपचा क्वेश्चन बनवायचा असेल तर आपल्याला सुरुवात करावी लागते बघा डूने. सो प्रश्न तयार होईल आपला या वाक्यावरून. पहिले घ्यायचं डू, त्यानंतर घ्यायचं I work. Okay, simply पहिलं वाक्य मी काम करतेचं जे वाक्य आहे ते do I work हा प्रश्न आहे, त्यामुळे आपण इथे देणार आहोत क्वेश्चन मार्क. सो बघा सिंपल आपण काय काय केलेले आहेत बदल ते लक्षात घ्या तुम्ही. त्यानंतर समजा आपल्याला एखादा WH टाईपचा क्वेश्चन बनवायचा आहे की मी काम का करते, का काम करते, मी कुठलाही WH चा क्वेश्चन बनवायचा असेल तुम्हाला तर फक्त काय करायचंय, तुम्हाला जो प्रश्न बनवायचा आहे त्या अर्थाचा WH चा शब्द सुरुवातीला घ्यायचा आहे. आता समजा मला काचा प्रश्न बनवायचा आहे की मी काम का करते, जो का बनवायचा आहे तर का साठी आपल्याला लिहावं लागेल why. Okay, why. So simple, तुम्ही जो वर्बल क्वेश्चन वरून जर तुम्ही WH type question बनवत असाल तर फक्त वाय लिहा आणि त्याच्यानंतर हा सिंपल वर्बल क्वेश्चन जो आहे तो ॲज it is ठेवा, तुमचा प्रश्न तयार. तो काय लिहावं लागेल, why do I work, why do I work, मी का काम करते, आणि शेवटी क्वेश्चन मार्क. सो हे झालं तुमचं वाक्य. आता मी तुम्हाला हे समजावून सांगते, त्यासाठी तुम्हाला वेळ लागतोय, पण मी तुम्हाला 1 सेकंदाची TRICK सांगणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पाहत राहा. सो बघा आता तुमच्या लक्षात आलं असेल की जर positive मध्ये वाक्य करायचं असेल आपल्याला सिम्पली आपण सब्जेक्ट घेतलेला आहे आणि जो वर्ब आहे मेन वर्ब तो आपण त्यानंतर घेतलाय. निगेटिव्ह सेंटेन्स करत असताना आपण सब्जेक्ट घेतला, त्यानंतर आपण एक नवीन शब्द घेतलाय don't. So तुम्हाला डोंट किंवा डझंट हे शब्द घ्यावे लागतात. कसे आणि कुठे घ्यायचे हे मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यानंतर बघा वर्बल क्वेश्चन बनवायचा असेल तर सुरुवात डूने करायची आहे. त्यानंतर जे वाक्य तुम्ही सुरुवातीला लिहिलेले आहे ते जशाला तसं लिहायचे. Do I work, do I work, मी काम करते का, तर याचं उत्तर हो किंवा नाही असं येईल. पण तोच WH चा बनवायचा असेल तर सिम्पली WH चा जो काही शब्द असेल तो सुरुवातीला लिहा. केव्हा मी काम करते असा जर प्रश्न विचारायचा असेल तर वायच्या ऐवजी वेन घ्या. When do I work, केव्हा काम करते, केव्हा काम करते मी, सो when घेऊ शकता. मी कुठे काम करते तर तुम्ही घेऊ शकता वेअर do I work, मी कुठे काम करते. सो या पद्धतीनं तुम्ही तुम्हाला जशा अर्थाचे शब्द प्रश्न पाहिजे आहेत त्यानुसार प्रश्नार्थक शब्द बदलू शकता, फक्त तो सुरुवातीला घ्यायचा आहे. बघा एकाच वाक्यावरून चार वेगवेगळ्या प्रकारचे वाक्य तुम्ही किती सहज बनवले. आता पहा तुम्ही स्वतः सुद्धा वाक्य बनवू शकणार आहात. सपोज मी लिहिते आहे आता इथे एक नवीन वाक्य घेऊया आपण की मी नृत्य करते, मी नाच करते, की मी डान्स करते, नाच करते किंवा नृत्य करते. सो काय वाक्य येईल मग? मी करते. ओके, मी तुम्हाला वेगवेगळ्या सब्जेक्टवरून सुद्धा हे वाक्य सांगणारच आहे. सो मी नाच करते किंवा मी डान्स करते, काय वाक्य येईल मग? मी साठी आय आणि नाच करणे किंवा डान्स. सो डान्स साठी आपण घेतोय इंग्लिशमध्ये डान्स म्हणजे नाच करणे, नृत्य करणे. सो I dance हे तुमचं पॉझिटिव्ह सेंटेन्स होईल. आता निगेटिव्ह सेंटेन्स कसं कराल बरं? ऑफकोर्स काय कराल, सुरुवातीला आय लिहा, त्यानंतर डोंट शब्द घ्या, I don't dance. म्हणजे त्याचा अर्थ काय होईल मग? मी नाच करत नाही, मी नृत्य करत नाही. आता हेच जर आपल्याला विचारायचं असेल की मी डान्स करते का, मी आता शिकवते आहे पण मला विचार मी काय डान्स करते इथं, सो मग काय प्रश्न होईल हा? सुरुवात करा do I dance, do I dance, me dance करते, मी डान्स करते का? सो अशा पद्धतीनं तुम्ही व्हर्बल क्वेश्चन बनवू शकता. आता WH चा बनवायचा असेल तर पुन्हा सेम सिम्पली WH चा वर्ड इथे ठेवा आणि पुढे जशाला तसा हा व्हर्बल क्वेश्चन ठेवा, म्हणजे तुमचं जे वाक्य आहे ते तुमचे वाक्य ऑटोमॅटिक तयार होतात. ओके, सो बघा जर समजा मला म्हणायचं आहे की मी का डान्स करते, why do I dance, why do I dance, me dance का करते? सो तुमचा वायचा प्रश्न तयार होईल. कुठे डान्स करता, वेअर do I dance, फक्त वायच्या ऐवजी वेअर शब्द लावा, वेअर do I dance, मी कुठे डान्स करते असा प्रश्न तयार होईल. आता सिंपल तुम्हाला लक्षात येईल की आता फक्त मग आय आणि आय आणि आयचेच वाक्य करू शकतो का आपण, तर असं काही नाही. तर यासाठी एक अतिशय महत्त्वाचा असा व्हिडिओ पण आहे आपला, ज्याच्यामध्ये मी दोन TRICK सांगितलेले आहेत, I you we they, I you we they आणि हीच किंवा छोटा मोठा TRICK. या TRICKचे दोन व्हिडिओज आपले अवेलेबल आहेत. इंग्रजीतील चमत्कार हा पण व्हिडिओ अवेलेबल आहे. सो हे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले तर तुमच्या लक्षात येतील की कुठे आपण डू वापरलं पाहिजे, डज कुठे वापरलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये खूप क्लिअर केलेल्या आहेत आणि खूप सुंदर अशा त्या TRICK आहेत. तो व्हिडिओ तुम्ही जरूर पाहायचा आहे. सो स्टुडंट, आता आईच्या ऐवजी आपण मी जी TRICK सांगितलेली होती पहा तुम्हाला, I you we, you we आणि दे, हे जे चार वेगवेगळे सब्जेक्ट आहेत आहे ना, 24/7 इंग्रजीतील चमत्कार 24/7 हा आपला व्हिडिओ आहे. त्याच्यात मी सांगितलेलं आहे की कशा पद्धतीनं आपल्याला हे 7 महत्वाचे बेसिक प्रोनाऊन महत्वाचे असतात, याच्याशिवाय आपण कोणतेच वाक्य बनवू शकत नाही. सो हे जर आपण कोणतेही सब्जेक्ट घेतले तरी आपले वाक्य सेम राहणार आहेत. बघा कसं, आयच्या ऐवजी तुम्ही you subject घेतला, you work, You don't work, do you work, why do you work. So जिथे जिथे आय आहे तिथे तिथे सिंपल तुम्ही यू वापरा, तुमचे यूचे वाक्य तयार होतील. वीचे वाक्य तुम्हाला करायचे असतील, तुम्ही आयच्या ऐवजी वी वापरा. प्रत्येक ठिकाणी आयच्या ऐवजी तुम्ही वी वापरलं की तुमचे वीचे वाक्य तयार होतील. तुम्ही दे वापरायचे आयच्या जागी, तुमचे देचे वाक्य तयार होतील. कुठेही कोणताही चेंज करावा लागणार नाही. त्यासाठी मी ही महत्वाची TRICK सांगितलेली होती की I, you, we, they. So हा शॉर्ट फॉर्म आहे I, you, we, they, I, you, we, they. So I, you, we, they नावाची TRICK म्हणजेच I, you, we, they हे सब्जेक्ट जर आले तर आपल्याला डोंट शब्द घ्यावे लागतात. ओके, त्यानंतर आपण कुठलंही म्हणजे आता तुम्ही कोणत्याही सब्जेक्टने सुरू होणारे याचे वाक्य सहज बनवू शकता. नाव नेक्स्ट सेंटेन्स. समजा मला वाक्य सांगायचं आहे की मी तपासते, माझं काहीतरी पेपर वगैरे तपासण्याचं काम चालू आहे. मी अगोदरच सांगितलं की मी लहान लहान वाक्य घेते कारण आपण फक्त कन्सेप्ट क्लिअर करत आहोत. एकदा का कन्सेप्ट क्लिअर झाला की तुम्ही कितीही मोठे वाक्य तुम्ही तुमचे करू शकता. सो मी तपासते एवढं जर वाक्य असेल तर बघा वाक्य कसं येईल, मी साठी आय येईल आणि तपासणीसाठी शब्द येईल चेक, I check. आता पहा बरं आणि तुम्ही हे वाक्य करा आणि मला सांगा आणि लिहा बरं कमेंटमध्ये की मी फक्त तुमच्यासाठी या एका वाक्यासाठी, आता निगेटिव्हचं वाक्य करा, मी तुमच्यासाठी एक सेकंद थांबते आणि तुम्ही मनातल्या मनात हे वाक्य बनवा. केलं? राईट. मग तुम्हाला हे वाक्य आलंच असेल, हो की नाही? येस, तुम्ही मनातल्या मनात हे वाक्य तयार केलं असेल. काय केलं तुम्ही तयार? I don't check, मी तपासत नाही. I don't check, मी तपासत नाही. बघा आता एकाच सेकंदामध्ये तुम्ही पुढचंही वाक्य बनवाल. मी एक सेकंद वेट करते, तुम्ही मनातल्या मनात वाक्य बनवा. ओके, राईट. केलं का तुम्ही हे वाक्य तयार? नक्कीच केलं असेल. सो काय केलं तुम्ही वाक्य असं बनवलं का पहा. Do I check, मी तपासत आहे का, मी तपासते का? Do I check, आलं की नाही एकाच सेकंदात वाक्य. आता हे जर बनवायचं असेल, पुन्हा एक सेकंद थांबते, बघा बरं तुम्हाला जमते का मनातल्या मनात. येस, नक्कीच जमलं असेल. बघा बरं तुमचा असा आन्सर तयार झालं का? Why do I check, why do I check, मी का बरं तपासते आहे, का तपासते मी? सो या पद्धतीनं तुम्ही हे सर्व कोणत्याही प्रकारचे वाक्य बनवू शकता. आता मी तुम्हाला सांगितलं की हे जर चार सब्जेक्ट आलेले असतील I, you, we, they. So हे काय आहे? I, you, we, they.
ही एक TRICK आहे, I you we they. I म्हणजे हा I, you म्हणजे हा यू आणि वी म्हणजे हा WE we आणि दे म्हणजे THEY. So I you we they हे जर सब्जेक्ट आले तर ह्या कोणत्याच वाक्यात काहीच बदल होणार नाही. सिम्पली आईच्या जागी यू किंवा वी किंवा दे ठेवा, तुमचे नवीन वाक्य तयार होतील. पण आता समजा याच्या ऐवजी वाक्य आलं की तो, आता हे तीन वाक्यच घेऊया आपण, तो काम करतो. सिंपल. बघा आता आपण चेंजेस करतो आहोत सब्जेक्ट मध्ये. ओके, I you we they नावाची TRICK आपली संपलेली आहे इथे. आता आपण बघूया तो काम करतो. सब्जेक्ट चेंज केला मी, हे चार सब्जेक्ट सोडून तो काम करतो. आता तो साठी सब्जेक्ट तुम्हाला माहिती आहे, सो तो साठी येईल ही. पण आता लक्षात घ्या, छोटा मोठा नावाची एक TRICK आहे. ती छोटा मोठा TRICK कोणती आहे बघा. आता काम करण्याला वर्क शब्द आहे, इथे मी वर्क लिहिलेला आहे. आता मग इथं पण वर्क लिहिलं तर चालेल का बघा. He work, तो काम करतो, तो काम करतो, काम करतो. ओके, पण नाही, हे रॉंग सेंटेन्स आहे. कारण TRICK अशी आहे की सब्जेक्ट जर छोटा असेल, छोटा म्हणजे सिंगल, सिंग्युलर, एकटा, सो सब्जेक्ट छोटा असेल तर वर्ब घ्या मोठा, मोठा घ्यायचा आहे. म्हणजे वर्क हा मेन सब्जेक्ट आहे, चार अक्षरी शब्द आहे, पण आपल्याला मोठा घ्यावा लागतो. मोठा म्हणजे याला यस किंवा ES शब्द लावावा लागतो. ओके, केव्हा लावायचा एस किंवा ES शब्द आपण, तर जेव्हा तुमचा सब्जेक्ट हा हीच TRICK मधला असेल, म्हणजे ही, शी, इट यापैकी असेल किंवा ही, शी, इट बद्दल येणारे नावं असतील कोणते पण. जसं की ही बद्दल येणारा तुमचा भाऊ असेल, भावाचं नाव असेल, मी असेल, माझं नाव असेल, ती असेल, तिचं नाव असेल, सो कोणीही असू शकतं, पण एक एक जण. ओके, सो he works. मग काय चेंज होतो आणखी? आता ह्याचंच वाक्य मला निगेटिव्ह बनवायचे की तो काम करत नाही, तो काम करत नाही. मग वाक्य बघा कसं होईल. ही, आता फक्त डोंटच्या ऐवजी काय घ्यायचंय, he doesn't, he doesn't work, he doesn't work, तो काम करत नाही. ओके, सो सिंपल चेंज लक्षात घ्या. फक्त I you we they असेल तर डोंट घ्यायचं आहे. I you we they सोडून जर समजा सिंगल सब्जेक्ट असतील, ही, शी, इट असेल किंवा त्याऐवजी येणारे असतील तर आपल्याला डझंट घ्यायचं आहे. So he doesn't work. आता हाच प्रश्न बनवूया आपल्याला. मग ऑफकोर्स लक्षात घ्या, मी डूच्या ऐवजी डोंट वापरले, डझंट वापरलेले, तर प्रश्न बनवताना सुद्धा मला डूच्या ऐवजी काय वापरावं लागेल, डज वापरावं लागेल. ओके, सो बघा काय होईल मग प्रश्न, डज आणि ही सब्जेक्ट आहे इथे, डज he work.
आता इथे डज घेतलेला असेल तर इथला एस मात्र लिहायचा नाही, हे लक्षात घ्या. मेन वर्बचा फर्स्ट फॉर्म घ्यावा लागतो एस काढून टाकून, नाही तर तुम्ही काय म्हणाल, इथं एस आहे म्हणून एस घेतला. सो या वाक्यात एस घ्यावा लागतो, इथं डझंट घेतल्यावर इथे एस घ्यायचा नाही. ओके, जसं पहा इथं वर्क्स दिसेल तुम्हाला, पण इथे डझंट घेतल्यावर इथे वर्कच आहे, इथे एस लावायचा नाही. ओके, जेव्हा डझंट घ्याल तेव्हा एस न लावता पहिला फॉर्म घेत असतात. सो डज he work, तो काम करतो का? तुम्हाला कदाचित हा प्रश्न पडला असेल की हा वर्बल क्वेश्चन निगेटिव्ह पण बनवता येतो का? तर येस, तुम्ही निगेटिव्ह पण बनवू शकता. जसं की do I work, मी काम करते, मी काम करते का असाही बनवू शकतो. मी काम करत नाही का असाही प्रश्न बनवू शकता. म्हणजे don't I work, मी काम करत नाही का? Don't I work, मी काम करत नाही का? Don't I dance, me dance करत नाही का? मी डान्स पण करते असं जर कोणी म्हणत असेल, ते करतही असतील तर ते म्हणतील मी डान्स करत नाही का? So don't I dance. So हा निगेटिव्ह पण बनवू शकता, मी इथे दाखवला नाही पण तुम्ही बनवू शकता. सो फक्त निगेटिव्ह बनवत असताना डूच्या सोबत नॉट घ्यावं लागतं. सो तशाच पद्धतीनं हाही प्रश्न बनवत असताना सिम्पली तुम्हाला जो वर्ड घ्यायचा आहे डब्ल्यू एचचा तो आधी घ्या. वाय, आता हा प्रश्न ॲज it is ठेवायचा आहे. Does, why does he work, तो का काम करतो? Why does he work? तो आजारी असेल तर आपण अशा वेळेस म्हणतो का काम करतोय, तो आजारी आहे ना. Why does he work, तो आजारी असताना का काम करतो? सो पहा अशा पद्धतीनं जर सब्जेक्ट चेंज झाला तर आपल्याला डूच्या ऐवजी डझंट घ्यावं लागतं. Tense शिकत असताना आपल्याला फक्त याच गोष्टींकडे लक्ष द्यावं लागत असतो. आणि आता बघूया, सपोज जर समजा ही शीच्या ऐवजी सपोज आपण नाव घेतलं की खुशी, सपोज एका मुलीचं नाव घेऊया आपण, सपोज खुशी, खुशी काम करते. सो खुशी वर्क्स. मी काय सांगितलं, कुठलंही सिंगल नाव नसेल तर त्यासाठी सुद्धा आपल्याला एस लावावं लागतो. सो खुशी वर्क्स. ओके, मग हिच्या ऐवजी इथे पण काय येईल बघा, खुशी. आता इथे नकारार्थी घ्यायचंय मला वाक्य, खुशी काम करत नाही, तर मग काय होईल, Khushi doesn't work, Khushi doesn't work, right. आता मला सांगा, एका सेकंदातच तुम्ही वाक्य बनवाल. बघा बरं, आता खुशीचं हे वाक्य तुम्ही या पद्धतीनं प्रश्नार्थक बनवू शकाल? मी वेट करते, मनातल्या मनात बनवा. येस, बनवलं? नक्कीच बनवलं असणार आहे. बघा आन्सर राईट येते का तुमचं? डज खुशी, आता हे नाव आहे त्यामुळे याचं आपल्याला कॅपिटलच लिहावं लागेल. Does Khushi work, does Khushi work, Khushi काम करते का? सो डज घेतलेला आहे आपण, does Khushi work. Okay, next हाच प्रश्न बनवायचा असेल तर सिम्पली लिहा वाय Why does Khushi work? Why does Khushi work? Khushi का काम करते? खुशी तर लहान मुलगी आहे, का काम करते खुशी? Why does Khushi work? खुशी काम का करते? आहे की नाही सिंपल? आणि पहा स्टुडंट, हा जो सगळा प्रकार आपण शिकलो तर हा जो कोणता TENSE आहे हे तुमच्या लक्षात आला असेल आणि हा TENSE आहे simple present tense. पहा, मी सुरुवातीला तुम्हाला अजिबात नाव नाही सांगितलं आणि याच पद्धतीने आपण शिकलो. तुम्हाला आता ऑटोमॅटिक लक्षात आलं असेल की हा सगळा आपण simple present tense शिकतो. मी तुम्हाला एक प्रकारचं वाक्य नाही सांगितले, मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे वाक्य सांगितलेले आहेत. अजूनही आपण सांगणार आहोत, TRICK आपल्याला सांगायची आहे. माझ्यासोबत राहा म्हणजे तुम्हाला TRICK पण समजणार आहे. सो अशा पद्धतीनं वाक्य पॉझिटिव्ह आलं तरी तुम्हाला जमणार आहे, negative, verbal, question, WH question कोणताही येऊ द्या, या काळामधला simple present tense मधला आता कोणतंही वाक्य आलं तर नो डाऊट, नो डाऊट तुम्हाला बिलकुल डाऊट राहणार नाही, तुम्ही अगदी सहज कोणतंही वाक्य करू शकणार आहात. त्यासाठी फक्त कन्सेप्ट क्लिअर करायचा आहे आणि ट्रिक्स, आपलं हे चॅनल ट्रिकी चॅनल आहे, सो ट्रिक्स लक्षात घ्या. अशा छोट्या छोट्या ट्रिक्स जर तुम्ही लक्षात घेतल्या आणि ही TRICK अजून डिटेल पाहायची असेल तर तुम्ही आपला तो व्हिडिओ जरूर पहा, इंग्रजीतील चमत्कार 24/7 नावाचा. आणि दोन महत्वाच्या TRICK सांगितल्या होत्या मी त्यामध्ये, त्याचं नावच ट्रिक्स होत्या, दोन ट्रिक्स, आणि त्यामध्ये I you विधे आणि हीच किंवा छोटा मोठा TRICK. तर प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही हा व्हिडिओ जरूर पहा, मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण लिंक देईल. सो त्यामध्ये पण ह्या डिटेल सगळ्या ट्रिक्स सांगितलेल्या आहेत. ट्रिकने थोडंसं सोपं जातं शिकायला. ओके, सो बघा आता अजून मी तुम्हाला आणखी एक वाक्य देते आणि बघूया तुम्हाला वाक्य करता येतो का. तर आता बघा, तो उडी मारतो, तो उडी मारतो, तो उडी मारतो. चला पाहूया बरं आता कुणाचं हे वाक्य बनवता येतं. ओके, positive, negative, interrogative मधले दोन्हीही, या प्रकारे चार वाक्य तुम्ही मला याचे टाकायचे. तो उडी मारतो, उडी मारण्याला काय शब्द आहे? येस, सगळ्यांनाच येतो जंप. आता तो साठी काय येणार आहे लिहा बरं. तो उडी मारतो, तो उडी मारत नाही, तो उडी मारतो का, तो उडी का मारतो किंवा तो उडी कोठे मारतो. ओके, सो तुम्हाला हे चार वाक्य नक्कीच जमतील. कमेंट बॉक्समध्ये मला ह्या चार वाक्यांचं नक्की उत्तर पाठवायचं आहे. व्हिडिओ पॉज करा आणि हे चारही वाक्य मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. आता तुम्ही म्हणाल मॅडम TRICK राहिली ना? येस. तर पहा स्टुडंट, तुम्ही हे वाक्य सगळं समजावून सांगत असताना तुम्हाला लक्षात आलं असेल, तुम्ही जेव्हा मी तुम्हाला मध्ये मध्ये एक एक वेट करून तुम्हाला म्हटलं होतं की मनातल्या मनात वाक्य तयार करा, तर नो डाऊट तुम्ही एका सेकंदामध्येच वाक्य ओळखलं असेल की याचा आन्सर काय येणार आहे. याचा अर्थ एकाच सेकंदामध्ये तुम्ही उत्तर सांगू शकत आहात. म्हणजे बघा, एक वाक्याचा प्रकार तुम्ही एकाच सेकंदात सांगितला. म्हणून मी तुम्हाला म्हटलं होतं की ही 1 सेकंद TRICK आहे. पण ती TRICK 1 सेकंद TRICK केव्हा कामाला येते, केव्हा ती इम्प्लिमेंटेशनमध्ये तुम्ही घेऊ शकता? जेव्हा तुम्ही हे सगळं अभ्यासता, जेव्हा तुम्ही हे संपूर्ण बघता, तेव्हाच तुम्हाला एका सेकंदात एक वाक्य करता येतं. त्यासाठी कुठलाही कन्सेप्ट आधी समजून घ्यावा आणि मग ठरवावं की खरंच हे एक सेकंदची TRICK आहे का. तर आत्ताही मी दिलेलं वाक्य तुम्ही नक्कीच एक वाक्य एका सेकंदामध्ये मनातल्या मनात करायला, लिहायला, टाईप करायला वेळ लागेल, पण तुम्ही जस्ट मी म्हटलं उडी मारतो किंवा तो कॅल्क्युलेट करतो किंवा तो मोजमाप करतो, अशा प्रकारचं वाक्य सांगितलं तुम्ही पटापट कराल. तो वाचतो, तुम्ही पटकन सांगाल. म्हणजे मी तोंडातून वाक्य काढल्याबरोबर तुमचं उत्तर रेडी असेल. सो या पद्धतीनं एकाच सेकंदामध्ये तुमचा TENSE हा पक्का झालेला असेल. ओके, सो व्हिडिओ आवडला असेल तर मला जरूर लाईक करायला विसरू नका आणि जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळतील आणि यानंतरचे सर्व व्हिडिओज, सर्व TENSE जे आहेत ते आपण या पद्धतीने नक्कीच घेण्याचा प्रयत्न करूया. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. कमेंटमध्ये हे वाक्य, चारही वाक्य, मी उडी मारतो याचे चारही वाक्य जे आहेत म्हणजे मी उडी मारतो, मी उडी मारत नाही, मी उडी मारतो का आणि मी उडी का मारतो, या प्रकारचे चारही वाक्यांचे उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. Thank you so much for watching. Thank you.